नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या सध्याच्या वातावरणामध्ये कांद्याच्या बाजारभावाप्रमाणे आपल्याला कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी स्प्रे शेड्यूल, त्याचबरोबर खते नियोजन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी सल्लागार अनिल जगताप यांच्याकडून संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जे आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तर नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जगताप. आज या ठिकाणी आपण कमी खर्चामध्ये कांदा कसा उत्पादन करता येईल आपल्याला याबद्दल एक थोडीशी आपण प्रयत्न करू तुम्हाला माहिती देण्याचा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला गोलचा पहिला हात झाल्यानंतर आपण एक हजार ते बाराशे रुपये या खर्चामध्ये पहिला स्प्रे घेऊ शकतो. इथं बघा, आपण सिंजेंटा कंपनीचं इसाबियन दोनशे लिटरसाठी पाचशे एम एल कराटे, आणि जर वातावरण जास्त खराब असेल तर आपण मर्जर घेऊ शकतो किंवा साप, या दोन्हीपैकी एक औषध घेऊन आपण कमीत कमी खर्चात एक पहिला स्प्रे ऍडजस्ट करू शकतो, ज्यामध्ये आपण पंचेचाळीस दिवसाचे कांदे होईपर्यंत आपल्याला पुन्हा दुसऱ्या स्प्रेची गरज पडणार नाही. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी कांदा लागवडीपूर्वी एक ग्राउंडलाच आपला बेसल डोस वगैरे टाकून घेत असतात. ज्याच्या त्याच्या प्रॅक्टिसनुसार ज्याच्या त्याचा आपला बेसल डोस जातो. इथं सुरुवातीला माझ्या माहितीनुसार अठराशे चाळीस हे शंभर किलो जावा आणि दाणेदार सुपर फॉस्फेट हे शंभर किलो गेला पाहिजे. त्याच्यानंतर कांदे पंचेचाळीस दिवसाचे होण्याच्या वेळेस आपण दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस ते पन्नास किलो कांद्याची ग्रीनरीनुसार. आणि पंचेचाळीस दिवसानंतर आपण एक दुसरा स्प्रे इथं रिकमेंड करतोय. दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण जर आपल्या कांद्याची ग्रोथ एकदम थोडीशी बेस्ट असेल तर इथं आपल्याला घ्यायचं एक एक एकरासाठी सहाशे ग्राम कर्जत कीटकनाशक, आपल्याला इथं पाचशे एम एल मार्शल अगदी व्यवस्थित, आणि यासोबत आपल्याला ऍक्टिव्ह ग्रेप्स या तिन्हींचं कॉम्बिनेशन स्प्रे घ्यायचं आहे. स्प्रेची किंमत आपली एक अंदाजे पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंत जाईल. आणि हा स्प्रे मारल्यानंतर आपल्या कांद्याची पात एकदम टोकापर्यंत गर्द हिरवीगार, कांद्याची मांड एकदम रसरशीत होईल आणि आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेण्यासाठी मदत होईल आणि जास्त दिवसापर्यंत बुरशी, थ्रिप्स या रोगावरती आपल्याला नियंत्रण ठेवायला मदत होईल. शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने जर खराब वातावरणाचा विचार केला तर दोन किंवा तीन स्प्रे मध्ये कधी कधी बघा आपल्याला अशी गोष्ट लक्षात येते की दोन तीन स्प्रे मध्ये आपल्या कांद्यांचं निरोगी ठेवण्याला कधी कधी आपण सक्सेस होत नाही. मग अशा वेळेस कधी कधी आपल्याला एक चौथा स्प्रे घ्यावा लागतो. मग त्यासाठी आपण काय करणार आहे, थ्रिप्स कंट्रोल ठेवण्यासाठी आपण एक सोनं म्हणून हे जे बाहेर कंपनीचं आहे याचा एक दोनशे लिटरसाठी अडीचशे एम एल आणि एक एकरासाठी दोनशे लिटर पाण्याचा स्प्रे घ्यायला पाहिजे. तर सोलोमन हे एक थ्रिप्ससाठी तुम्हाला एक चांगला पर्याय आहे. सोबत एक बुरशीनाशक म्हणून अवान्सर ग्लो जे आज स्ट्रॉबिन आणि मेनकोजेब याचं युपीएलचा चांगला प्रोडक्ट आहे, याचा आपण वापर करून घेऊ शकता. आणि याच्या पुढे जर जायचं ठरलं तर आपल्याला आपण एक एकरसाठी बीएसएफचं कॅब्रिओ टॉप सहाशे ग्रॅम याप्रमाणे स्प्रे घेऊ शकतो. या दोन्हीचं कॉम्बिनेशन देत असताना बघा एक फोनेक्स म्हणून सीपीपीओ याचा जर वापर केला तर आपल्याला कांद्याच्या साईजमध्ये चांगला बदल जाणून येईल इथे. आणि याच्या पुढे जर आपलं उन्हाळा कांदा जो आपल्याला चाळीत साठवायचा आहे, जो कांदा दीर्घकाळ टिकवायचा आहे, कांद्याला काजळ यायला नको, कांदा चाळीत टाकल्यानंतर खराब व्हायला नको, याच्या पुढच्या भविष्यातील ज्या अडचणी आहेत त्याचं नियोजन करायचं जर राहिलं तर त्या हिशोबाने बघा आपण एकरी अडीचशे एम एल लुना एक्सप्रेस बाहेरचं एकदम छान प्रोडक्ट आहे, याचा पण वापर करू शकतो. आणि या प्रोडक्ट सोबत आपल्याला एक ऑर्गॅनिक कीटकनाशक जे ज्वाला सम्राट म्हणून एक हे नीम नीम ऑइल याचा पण एक छान रिझल्ट आहे आपल्याला. शेतकरी मित्रांनो, बीएसएफच्या अक्रोबॅट एक एकरासाठी जर दोनशे ग्रॅम घेतला तर याचा पण आपल्याला बुरशी करपा या गोष्टीसाठी आणि एलियट या एक एक विश्वासाचे प्रोडक्ट म्हणून आपण याचा वापर करू शकतो. आणि स्प्रे करताना शेतकरी मित्रांनो पाण्याला नेहमी एक आपण स्प्रेडर जे आहे आपल्याला तर या स्प्रेडरचा वापर नक्की व्हायला पाहिजे, कारण आपल्या कांद्याच्या पातीवरती आपलं औषध टिकून राहत नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला स्प्रेडर कंपल्सरी प्रत्येक स्प्रेमध्ये घ्यायचं आहे. आणि एक एकरला पूर्ण दोनशे लिटर पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या औषधाचा आपल्याला जास्तीत जास्त बेनिफिट मिळतो, त्याचा फायदा मिळतो. शेतकरी मित्रांनो, कधी कधी आपल्याला असा प्रॉब्लेम येतो की आपण हा स्प्रे पहिला गेलाय, मग याच्यानंतर दुसरा कुठला टाकायचा, दुसरा स्प्रे टाकला पण रिझल्ट आपल्याला क्लिअर आला नाही तर आपल्याला तिसरा एक ऑप्शन म्हणून काय स्प्रे घेता येईल. अशा ठिकाणी आपण आदामाचा कस्टुडिया एक बेस्ट ऑप्शन आहे आपल्याला आणि बीएसएफचा मेरिऑन. तर मेरिऑनचा स्प्रे आपला कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास व्हायला पाहिजे. पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसाच्या अंतरात आपला लुनाचा स्प्रे जायला पाहिजे आणि साठ ते सत्तर दिवसाच्या वेळेस आपण ॲक्रोबॅट सारखं लुनाला ऑर म्हणून ऑप्शन घेऊ शकतो. जसं आपलं अवान्सर ग्लो आहे, अवान्सर ग्लो याचा स्प्रे आपण ऐंशी दिवसापर्यंत घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. आणि या ठिकाणी आपल्याला साईज आणि लस्टरसाठी जर घ्यायचं असलं तर एक वेलबेरी हे एक चांगलं प्रोडक्ट आहे, जे आपल्याला वेलबेरी बोरॉन आणि बाविस्टीन असा जर एक शेवटचा स्प्रे घेतला तर आपल्याला कांद्याला डबल पत्ती तयार होते, कलर चांगला भेटतो आणि चाळीत कांदा टिकायला आणि वजनाला पण मदत मिळते. आणि बोरॉनच्या सोबत घेतल्यामुळे कांद्याला कलर एक सारखा आणि वजनाला पण मदत भेटेल.
या खराब वातावरणामध्ये, दवधुक्याच्या वातावरणामध्ये साधारणतः पाणी नियोजन कसे करावे जेणेकरून आपल्याला कमी औषध मारावे लागतील?
एकदम योग्य प्रश्न आहे. कांद्यामध्ये जर विचार केला तर नव्वद टक्के काम आपलं फक्त आपण पाणी कसं देतोय शेतकरी मित्रांनो त्यावरती अवलंबून असतं की आपल्या कांद्यावरती कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. जर आपली मुरमाड आणि हलकी हलक्या प्रतीची जमीन असेल तर आपण कमीत कमी आता या सीझनमध्ये कमी बारा ते चौदा दिवसाच्या अंतरावर पाणी द्यायला पाहिजे आणि डीप सॉईल जसं काळी खोल जमीन असेल तर पंचवीस दिवसाच्या नंतर आपलं पाणी कांद्याला गेलं पाहिजे. आणि या सगळ्याचा विचार करताना वापसा कंडिशन ही एक जी अशी गोष्ट आहे की जिचा अभ्यास प्रत्येक शेतकऱ्याने करायला हवा. वापसा कंडिशनवर पाणी द्यायचं ज्या दिवशी आपण शेतकरी मित्रांनो शकलो त्या दिवशी आपण आपल्या शेतीत निरोगी पीक पिकवण्यासाठी आपल्याला कुठलीच अडचण येणार नाही.
पाणी नियोजन जर आपण व्यवस्थित केलं तर आपल्याला कमी स्प्रे मारावं लागतं, जेणेकरून आपल्या पिकावरती कीड रोगांचा प्रादुर्भाव होत नाही, बुरशीजन्य करपा करपा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत नाही.
अगदी बरोबर. जर आपल्या जमिनीला कांदा पीक असो की कुठलंही पीक असो, मुळासाठी जर वापसा कंडिशन मध्ये पाणी गेलं तर कांद्याच्या ज्या मुळासाठी जो जाणं भेटणारा ऑक्सिजन आहे तो जर परफेक्ट झाडाला भेटला तर ह्या क्रियेमध्ये काय होतं, झाडाची जी अन्न निर्मिती आहे ती एकदम योग्य पद्धतीने चालू असते आणि त्यावेळेस जर अन्न प्रक्रियेत कुठलीही बाधा आली नाही तर थ्रिप्स असो किंवा बुरशीजन्य रोग असो, या रोगांचा प्रादुर्भाव आपल्या झाडांवरती कुठल्याही वनस्पती, कांदा असो, टोमॅटो असो, याच्यावरती जाणवतच नाही. म्हणजे आपल्याला कमी कमी खर्चात पीक उत्पादन करण्यासाठी फक्त योग्य आणि वापसा कंडिशनवर पाणी देणं ही एक खूप मोठं त्यासाठी आपल्याला बेनिफिट आहे त्या गोष्टीचं.
कांदे हिरवेगार राहण्यासाठी सिलिकॉनचा वापर शक्यतो सर्वच शेतकरी करतात, त्याचा किती फायदा होतो?
सिलिकॉनचा वापर कांदे हिरवे राहण्यासाठी माझ्या प्रॅक्टिसमध्ये तर तसा काही विषय नाही, कारण सिलिकॉन हा जो घटक आहे झाडाला उन्हापासून किंवा अति थंडीपासून वाचवण्यासाठी काम करतो. सिलिकॉन या घटकाचा वनस्पतीला हिरव्या करण्यासाठी त्यासाठी आपण चांगल्या क्वालिटीची सीवीड देऊ शकता योग्य पद्धतीने. पीजीआरचा वापर, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर ज्या त्या परिस्थितीनुसार वापरायचं शिकून घेतलं पाहिजे. जसं यामध्ये बघा आपण ॲक्टिव्ह ग्रेपचा जो वापर केला आहे त्याच्याने काय होतं, आपला अनावश्यक वाढ तर होत नाही, मांड पण होते आणि त्या कांद्यावरती करपे येण्याचे चान्सेस नव्वद टक्के कमी होतात.
सर्वसाधारण उन्हाळा कांदा काढल्यानंतर तो दीर्घकाळ टिकण्यासाठी काय ट्रिक वापरून आपण तो जास्त काळ टिकू शकतो किंवा त्यासाठी काय औषध म्हणा, त्या ठिकाणी सल्फर वापरतात बरेच शेतकरी, काय वापरू शकतो आपण?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. उन्हाळा कांदा चाळीत टिकण्यासाठी एक साधी सोपी ट्रिक सांगतो साहेब, जी सर्व शेतकऱ्यांच्या हिताची राहील. जर आपण कांदा काढणीचं योग्य वेळेचं जर नियोजन केलं तर फक्त कांदा काढण्याची योग्य वेळ ही आपल्याला कांदा टिकवण्यासाठी खूप मदत करते. कदाचित कांदे थोडे हिरवे असताना जर आपण कमीत कमी पातीची जी पाच ते सहा पाती हिरवे असताना कांदा काढून आणि तो कांदा जर साठवला तर त्या कांद्याची टिकवण क्षमता जे पात पडल्यानंतर ज्या कांद्यापेक्षा कमीत कमी पन पन्नास ते साठ दिवस जास्त असते. त्यामुळे जर ठेवण्यासाठी कांदा जर आपल्याला ठेवायचे कांदे तर त्याची हार्वेस्टिंग आपण कमीत कमी आठ दिवस आधी करायला हवी.
आणि त्यासाठी सल्फरचा वापर करता बरेच शेतकरी.
सल्फरचा वापर तो ठीक आहे, तो चाळीमधला विषय आहे. चाळीमध्ये सल्फरचा वापर झालाच पाहिजे, फंगस त्यामुळे वाढत नाही आणि कांद्याला काजळी येणे किंवा कांद्याचा कलर कमी होणे याच्यासाठी अडचण येते, त्याच्यामुळे सल्फरचा वापर योग्य.
सर, अशी महत्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल. अ, शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि कमी खर्चामध्ये आपला कांदा पीक कसे निघेल यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत. धन्यवाद.